Panhala नगरपरिषद निवडणुकीच्या अर्ज दाखल करण्याच्या मंगळवारी शेवटच्या दिवशी नगरपरिषद परिसरात उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. निवडणुकीत एकूण नगरसेवक पदासाठी एक्क्याऐंशी तर नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. झालेल्या छाननी प्रक्रियेत एक नगराध्यक्ष आणि तीन नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज बाद ठरले. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी पाच अर्ज शिल्लक राहिल्यानं जनसुराज्यच्या जयश्री पोवार यांचं नगराध्यक्ष पदासाठी नाव निश्चित मानलं जात आहे. Panhala नगरपरिषदेसाठी वीस नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार आहे. नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी तब्बल एक्क्याऐंशी अर्ज दाखल झाले असून नगराध्यक्ष पदासाठी सहा अर्ज दाखल झालेत. मंगळवारी झालेल्या छाननी प्रक्रियेत एक नगराध्यक्ष आणि तीन नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज बाद ठरले आहेत. त्यामुळे आता नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर तर नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेत. पंचवीस नोव्हेंबर रोजी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असल्यानं अपक्षांच्या पैकी सुधा भगवान आणि दीपा काशीद या दोन नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवारांना अर्ज माघारी घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवर मनधरणी सुरू आहे. जनसुराज्यच्या माजी नगराध्यक्षा रुपाली धडेल आणि ऐश्वर्या तोरसे या आमदार कोरे यांच्या आदेशानुसार अर्ज माघारी घेतील. त्यामुळे पन्हाळ्याच्या नगराध्यक्षपदी जनसुराज्यच्या रवींद्र तोरसेंच्या बहीण जयश्री पोवार निश्चित मानल्या जाऊ लागल्यात. बिनविरोध निवडणूक झाल्यास दोन हजार सहाच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होणार आहे. भाजपाचे तालुका अध्यक्ष अमरसिंह प्रताप भोसले यांनी भाजपामधून नगरसेवक पदासाठी फॉर्म भरला होता. त्यांनी भाजपचा एबी फॉर्म भरला नसल्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. तसंच प्रथमेश राजेश गवंडी यांच्या अर्जावर सूचकाची सही नसल्यामुळे त्यांचा देखील अर्ज अवैध ठरवण्यात आलाय. एकूणच राजकीय घडामोडी पाहता पन्हाळ्याच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध होऊन जनसुराज्य पक्षाचाच सलग चौथ्यांदा नगराध्यक्ष होईल असं सध्याचं चित्र आहे.